ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण लोकसभा मतदारसंघातील यंत्रणा मतमोजणीसाठी सज्ज असल्याची माहिती कल्याण लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी सुषमा सातपुते यांनी दिली आहे. 20 मे रोजी संपन्न झालेल्या मतदान प्रक्रियेच्या कल्याण लोकसभा मतदारसंघातील मतमोजणीस डोंबिवली पूर्वेतील हभप सावळाराम महाराज म्हात्रे क्रीडा संकुलातील सुरेंद्र वाजपेयी बंदिस्त क्रीडागृहात 4 जून रोजी सकाळी 8 पासून प्रारंभ होणार आहे. या मतमोजणीसाठी अधिकारी व कर्मचारी वर्गाचे पहिले प्रशिक्षण शिबिर 28 मे रोजी डोंबिवली पूर्व येथील सावित्रीबाई फुले कला मंदिरात संपन्न झाले. आता मतमोजणीसाठी नियुक्त अधिकारी व कर्मचारी यांचे दुसरे प्रशिक्षण शिबिर 3 जून रोजी सकाळी 6 वाजता डोंबिवली पूर्वेतील हभप सावळाराम महाराज म्हात्रे क्रीडा संकुलातील सुरेंद्र वाजपेयी बंदिस्त क्रीडागृहात ठेवण्यात आलाय. मतमोजणीच्या दिवशी मतमोजणी केंद्रात प्रति विधानसभा मतदारसंघात 14 याप्रमाणे एकूण 84 टेबल्सवर मतमोजणी करण्यात येणार असून मतदानाच्या एकूण 29 फेऱ्या होणार आहेत. या मतमोजणी कामी एकूण 600 अधिकारी व कर्मचारी वर्गाची नियुक्ती करण्यात आली असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी सुषमा सातपुते यांनी दिली आहे.
मतमोजणीसाठी आवश्यक कर्मचारी यांच्या नेमणुका करून त्यांचे प्रशिक्षण पूर्ण झालेले आहे. 6 विधानसभा मतदारसंघांनिहाय प्रत्येकी 14 टेबलवर EVMद्वारे मतमोजणी होणार आहे. त्याशिवाय 14 टेबल वेगळे आहेत ज्याच्यामध्ये टपाली मतपत्रिका आणि सेवा मतदारांच्या मतपत्रिकांची मतमोजणी होणार आहे.
एकूण कार्यरत असणार आहे.
सर्वसाधारण 600 कर्मचारी अधिकारी या मतमोजणी प्रक्रियेमध्ये सहभागी होणार आहेत. सर्व उमेदवार, उमेदवारांचे प्रतिनिधी, मतमोजणी प्रतिनिधी, सरकारी कर्मचारी जे मतमोजणीच्या कामावर असतील त्या सगळ्यांना सूचना आहेत की त्यांना मोबाईल मतमोजणी केंद्रामध्ये आणणे वर्जित आहे. त्यामुळे मोबाईल त्यांनी घेऊन यायचा नाही आहे. आणि मतमोजणीच्या प्रतिनिधींना ज्या सूचना द्यायच्या असतात त्या आम्ही लेखी स्वरूपात दिलेल्या आहेत की त्यांना फक्त कोरा कागद, पेन, पेन्सिल आणि 17Cचा भाग 1 जो त्यांना केंद्रामधून प्राप्त झाला होता मतमोजणीच्या मतदानाच्या दिवशी तेच फक्त कॅरी करायचं आहे आणि मोबाईल त्यांना देखील अलाउड नाही, कॅल्क्युलेटर पण अलाउड नाही.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.